बाई, कसलं आबाळ आलंय. पाऊस येतो का काय काय माहिती आता. तुरी काढून ठेवल्यात. पाऊस जर आला तर माझ्या सगळ्या तुरी भिजतील. पाऊस जर आला तर सगळं माती मोल व्हायचं रे देवा. हा आवेळी आलेला पाऊस ना कोणाच्या कामाचा ना धंद्याचा नाही, त्याला शेतीला त्याचा उपयोग होत नाही कोणालाच. त्यामुळे त्यांनी येऊच नाही ह्या दिवसात. काय वाटतं मंडळी, येईल का हो पाऊस? असं वाटतं नाही यावा, कारण हा खरंच आला तर नुकसानच करणार आहे. आपल्या हळद काढाय आली का बघते मी आता. काय ना, मी या वर्षीच लावली आहे पहिल्यांदाच, त्याच्यामुळे मला काय तिचा अनुभव नाही आहे. पण मी पार उशिरा लावलेली आहे, त्याच्यामुळे ती काय आली असेल असं वाटत नाही एवढी लगेच. अजून मला 1-1.5 महिना टाईम आहे काढायला तिला. पण मला खरंच औषधासाठी लागते, म्हणून मी एक बेट काढते आता. हळद, ओली हळद खूप औषधी, खूप. यानं शरीरातल्या ज्या आतल्या जखमा आहेत ना त्या भरून येतात. खूप औषधी आहे. कवळे कवळे कंद आहेत अजून एवढे ना, अजून 2 महिने पाहिजेत त्याला, तेव्हा ते जाय होय. कारण मी लावतानाच खूप उशिरा लावलेली आहे ना. हे बघा, हे व्हायला लागली. अजून थोडे ठेवायलाच पाहिजे, कारण हे कवळंच आहे. पण खरंच सांगते, अगदी मला ना हे औषधासाठी लागते, म्हणून मी एवढं काढलं. याला अजून एकदा पाणी देऊन बघते 1-2 वेळा. आहे आहे, छान लागले. आणि बघा, खरं सांगायचं म्हणजे याला मी कसल्याही प्रकारचं औषधही मारलेलं नाही आणि कसलंच खाद्य हा प्रकार टाकलेला नाही आहे. पांढऱ्या पापड्याला चांगल्या शेंगा लागल्यात बाई. चला मी घेते थोड्याशा शेंगा, ह्या जातीन पार निभार होऊन मग आता संक्रांतीच्या वेळेस परत येते ना अजून वर चांगल्या निभार होते ना. मी तोडतेच आता या.
बघा आपला चाललाय हुळा, दिवस गेलाय मावळायला आणि पोराने बाजताय आता हुळा. तर चला आता घरीच जायचं. हरभरा काढायचा झाला, जवळजवळ 300-400 गड्डी झाली आपली. घरी नेल्यात वाहून, अजून काही डेग आहेत ते न्यायचेत. तर जाऊया आपण आता घरी. या हुळा खायला आमचा. हा हिरवा का नाही टाकला? काय म्हणा, पण तव्यात भाजलेल्यापेक्षा हा खायला मस्त लागतो ना. या हुळा खायला. पहिले ना हुळा भाजायचा आम्ही ज्या दिवशी हरभरा काढीन त्याशी, आणि मग ते दाणे गोळा करून ठेवायचे, कधी पण खायचं मग. भारी लागतं रे.
पण हुळा खायला एकट्या दुकट्याने मजा नाही येत. त्याला अशी कडेने सगळी पोरं बसलेली, नुसती तुला मला हे एवढं माझं तेवढं माझं असं ओढून घेताना हे खायला पूर्वेला असे होते पोरं अशा असायची ना, सगळे सगळीकडून गोळ्याने मेळ्याने बसायचे, तर ते खायला पण मूड यायचा. एका दोघात पार सोन्याचा घास असला तरी खायला मूड नाही. आणि त्या टायमाला नुसते हरभरासुद्धा खायला लय चव द्यायचे. तो दिवसच ते पूर्वीचे खरंच छान होते. आता ना सगळं म्हणजे घरात झालेलं आहे, अगदी तोडून न्यायचं आणि तव्यात भाजून द्यायचं अशी तरा झाली. पण असो, या तुम्ही पण हुळा खायला.
राखतून एक एक दाणा शोधून खायला मजाच वेगळी असते हुळा खाण्याची. घरी तव्यामध्ये भाजला, प्रत्येक सोलून खायचं, ते आयतं मिळतं. तसं ह्याच्यातून एक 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 गाठा निवडून खायला मजा वेगळी असते. तुम्ही खाल्लाय का या वर्षीचा हुळा? नाहीतर या आमच्याकडे हुळा खायला. एकदम मस्त.
मुलं पतंग उडवतात आणि दिवस मावळायला गेलाय. बघा किती छान वातावरण. चला घरी जाता जाता आता थोडी मेथी भाजी खुडते. ही कसुरी मेथी आहे बघा, काही उपटून येते, काही खुडून येते. खूप छान भाजी लागते खायला. संध्याकाळी एक तर दिवस गेलाय आणि आता संध्याकाळसाठी मी भाजी खुडते. खूप मस्त भाजी आहे अशी. बघा किती छान बिजली फुलली आहे. आमच्या शेजारणीची आहे बरं का. आणि दिवस गेला तरी बघा शेतकऱ्याची कामं. अगं चल घरी आता.
ते नेले येतात ना, ते बाईला सोडवाय गेल्यात.
शेजाऱ्यांबरोबर संबंध चांगले असले ना म्हणजे असं मधून पण जाता येतं आणि एकमेकाच्या शेतातून काही घेता देता येतं. तर आमचा शेजारी खूप चांगला आहे, आम्ही मधून पण जातो. आणि त्यांचं बघा हे झाडं बिडं अगदी नारळाचे खूप छान आहेत. तर चला आपण निघालो घरी. आणि रस्त्याच्या कडेला खूप छान झाडं आहेत. आणि हे बघा अजून एक मोठा कोथिंबीरीचा प्लॉट आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा आहे.